नमस्कार, आपण पाहत आहोत khandesh Prabhat. आमदार suresh bhole यांच्या नियोजनातून jalgaon शहरातील प्रभाग क्रमांक 8 अंतर्गत पवार पार्क परिसरात रस्ते काँक्रिटीकरणाच्या कामाचे आज गुरुवारी भूमिपूजन करण्यात आले. दरम्यान प्रभागातील नगरसेवक देखील यावेळी उपस्थित होते. यावेळी परिसरातील ज्येष्ठ नागरिक, महिला भगिनींच्या हस्ते नारळ वाढवून पूजन करण्यात आले. तर आमदार rajumama भोळे यांच्या हस्ते कुदळ मारून विकास कामांना सुरुवात करण्यात आली.
आज खरं याचं रस्त्यांचं भूमिपूजन झालेलं आहे. आपल्या प्रभागातील नगरसेवक मनोजदादा, डॉक्टर चंद्रशेखर पाटील असतील, सर्व नागरिक असतील, माता बंधू भगिनी मित्र त्यांच्या हस्ते भूमिपूजन केलेलं आहे. आणि नक्कीच काही गोष्टीला वेळ झालेला आहे, त्याबद्दलही दिलगिरी व्यक्त करतो. पण आदरणीय मनोजदादा, डॉक्टर साहेबाच्या आणि प्रतिभाताई असतील, भोटेताई असतील यांच्या मदतीने मला वाटतं आपले maharashtraचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र भाऊ, आदरणीय अजितदादा, आपल्या जिल्ह्याचे नेते नामदार गिरीश भाऊ, नामदार गुलाब भाऊ, नामदार अनिलदादा यांच्या आशीर्वादाने, यांच्या सहकार्याने मला वाटतं कामं vikas करण्याचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करतो आहे. जवळजवळ jalgaon शहराचा 50% शहरातले रस्ते झालेले, 25% रस्ते जसं आज याचं भूमिपूजन असे 25% रस्ते मंजूर झालेले आणि काही राहिलेले 25% कामं येणाऱ्या काळामध्ये आम्ही नक्की करणार आहोत. आपण जनतेचे आशीर्वाद आम्हाला उत्तरदायी होण्यासाठी प्रेरणा देतात. कारण मी म्हणणार नाही सर्वच कामं झाले, पण बऱ्यापैकी मार्ग लागलेले आपल्या jalgaon शहराच्या आणि मेड्याला पण माहिती की jalgaon शहरात किती समस्या होत्या, आकाश इतकं फाटलेलं होतं, एक एक टाका मारून आम्ही पुढे जाण्याचा प्रयत्न करतो आहे आणि भविष्यातही आपला सेवा करण्याचा आमचा प्रयत्न असेल. पुन्हा मी सर्व नागरिकांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आज आमच्या माता भगिनी मोठ्या प्रमाणात हे देवीच्या स्वरूपात आलेल्या आहे आणि सेवा म्हणून असं म्हटलं जातं की मंदिरात गेल्यावर देवाला मागावं लागतं, पण आमच्यासाठी जनता मायबाप आहे, जनताच परमेश्वर आहे. या जनताची सेवा केल्यामुळे देवाकडे गेल्यावर देवाला द्यावा लागतं मला वाटतं, म्हणून या प्रयत्नाने आम्ही vikas करण्याचा प्रयत्न करतो आहे. मी पुन्हा सर्व नगरसेवकाचाही मनपूर्वक आभार मानेल की त्यांनी मागे लागून मग हा कचरा फॅक्टरीचा रस्ता असेल, निमखेडे असेल की आपल्या भागातील काही रस्ते असतील ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो आहे. भविष्यात काही कॉलनीतले रस्ते राहिलेले याची जाणीव आम्हाला आहे, ते रस्तेसुद्धा आपण प्रस्तावित केलेले, येणाऱ्या काळामध्ये असंच भूमिपूजन त्या रस्त्याचं आम्ही करू, एवढ्याच लोकांना विनंती करतो, थांबतो.
यावेळी परिसरातील नागरिकांनी रस्ते काँक्रिटीकरण होत असल्याने आनंद व्यक्त केला. तसेच आमदार rajumama भोळे यांचे आभार मानले.
आज घटस्थापना आहे, त्यानिमित्ताने आम्हाला आनंदाची गोष्ट अशी आहे की आज मामांनी इथे येऊन ह्या रस्त्याचं भूमिपूजन केलं. म्हणतात ना, मामा म्हणजे दोन मा म्हणजे आई, आणि आज आईच्या मायेने मामा इथे आले, इथली समस्या जाणून घेतली आणि आज भूमिपूजन करून रस्त्याचा कामाचा शुभारंभ केलेला आहे. आणि मामांचा आम्हाला इतका मोठा आधार मिळालेला आहे या रस्त्यासाठी, तर आम्ही मामांचे खूप आभारी आहोत.
कणसात काही कणसं दाणेदार असतात आणि माणसात काही माणसं बाणेदार असतात. असंच बाणेदार व्यक्तिमत्व rajumama भोळे आज इथं आले होते आणि त्यांनी रस्त्याचं आज म्हणजे या भूमिपूजन केलं. तर ते आमच्याकडे गटरी वगैरे असे कामं करत आहेत आणि आम्हाला आशा आहे की त्यांनी भूमिपूजन तर केलंच आहे, पण ते लवकरात लवकर या कामाला गती देतील आणि आमच्या ज्याही समस्या आहेत त्या लवकरात लवकर ते सोडवतील आणि आम्ही त्यांच्याबरोबर आहोत.
हेमंत पाटील, Khandesh Prabhat, Jalgaon.
Gandhi तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, jalgaon. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.